तर आपल्याला सांगतो की मी ज्यावेळेस स्पॉटिफाय हे एक प्लॅटफॉर्म आहे, म्युझिक करता अतिशय महत्त्वाचा प्लॅटफॉर्म मानला जातो, त्यांच्या सीईओशी मी चर्चा करत होतो, त्यावेळेस दोन गोष्टी त्यांनी मला सांगितल्या. त्यांनी असं सांगितलं की आत्ता स्पॉटिफायवर भारताचं जेवढं म्युझिक आहे, जेवढे गाणी आहेत, त्याचा जो काही रेव्हेन्यू येतो, 50% रेव्हेन्यू भारताबाहेरून येतो. म्हणजे आपलं म्युझिक आपण एक्सपोर्ट करतोय, 50% पैसा भारताबाहेरचे लोक आपल्या म्युझिक करता देत आहेत. याचा अर्थ आपलं संगीत हे जगाला किती आवडत आहे. आणि त्यासोबत त्यांनी आम्हाला दुसरा प्रश्न विचारला. ते म्हणाले की स्पॉटिफायवर मोस्ट फॉलोड कोण आहे? आम्ही आपलं सांगितलं की बहुतेक टेलर स्विफ्ट आहे. त्यांनी सांगितलं नाही, जगामध्ये मोस्ट फॉलोड अरिजित सिंग आहे स्पॉटिफायवर मोस्ट फॉलोड. म्हणजे आज भारतीय संस्कृती, भारतीय संगीत, भारतीय लोककला, भारतीय लोकगीतं याला एक इंटरनॅशनल मार्केट तयार झालेलं आहे. आणि आपल्याला याच गोष्टींचा एक्सपिरियन्स हा जर आपण देऊ शकलो, महाबळेश्वरमध्ये आल्यानंतर इथला लोकल फ्लेवर, कुठल्याही गावी गेल्यानंतर तिथल्या लोकल फ्लेवरचा जर आपण त्या ठिकाणी एक्सपिरियन्स देऊ शकलो, अनुभव देऊ शकलो, तर मोठ्या प्रमाणात पर्यटक हे त्या ठिकाणी येत असतात.